तर जय maharshtra, जय शिवराय भावांनो. तर सध्या आता मी आलेलो आहे जेजुरी गडावर आणि इकडे बघू शकता तुम्ही जरा जरा पाऊस पण चालू आहे. तर हा जो तुम्हाला समोर दिसत आहे तो मित्रांनो मंदिराचा आणि गडाचा गर्भगृह आहे. आणि हे जे समोर तुम्हाला दिसत आहे ते खंडोबाचं मंदिर आहे. तर चला आता जातो मंदिरामध्ये आतमध्ये आणि दर्शन वगैरे करून घेऊ आणि नंतर तुम्हाला संपूर्ण गड दाखवतो मी. तर चला मग. तर मित्रांनो आतमध्ये खूप गर्दी असल्यामुळं क्लिप घेऊ शकलो नाही मी. तर सध्या आता बाहेर आलेलो आहे आणि हे पहा संपूर्ण गड. आणि इकडे हे बघा मित्रांनो कसे पाषाणाचं काम आहे, मूर्त्या वगैरे सगळं एकदम असं नंबर एक प्रकारचं काम केलेलं आहे, कोरीव काम इथे. आणि हे काय आहे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, मलाही माहीत नाही काय आहे ते. तर आता आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर मित्रांनो हे मंदिर हेमाडपंथी असून हे संपूर्ण याचं बांधकाम आहे जे ते दगडाने झालेलं आहे. आणि इथे खंडोबाचं वास्तव्य होतं तेव्हा. सॉरी मित्रांनो, एवढ्याच क्लिप काढू शकलो मी.